ना साखर ना गूळ, तरीही मऊ लुसलुशीत आणि गोड असा केक. नमस्कार, Geetas Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवूया खजूरपासून छान असा केक. यासाठी चांगल्या प्रतीचे खजूर घेतलेले आहे. खजूर मी येथे मापाने म्हणाल तर 150 ग्राम आणि वाटीच्या अंदाजाने म्हणाल तर 2 वाट्या मोजून घेतलेले खजूर आहेत. याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. बिया काढून झालेल्या खजूरमध्ये आपण दूध घालणार आहोत. सर्व साहित्य मोजण्यासाठी मी याच वाटीचं माप ठेवलेलं आहे. यात कडकडीत गरम असं दूध घातलेलं आहे. जवळपास 1 वाटी दूध घालून आपण हे खजूर 20 ते 25 मिनटं या दुधामध्ये भिजत ठेवणार आहोत. यानंतर केकची तयारी करण्यासाठी दुसरं साहित्य मोजून घेऊया. त्याच वाटीने 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. यामध्ये आपण जवळपास 2 ते 3 चमचे कोको पावडर घातला आहे. याने आपल्या केकला छान अशी चव येते. यामध्ये त्याच चमच्याने अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा घातला आहे. हे सर्व साहित्य आपण चाळून घेऊया, जेणेकरून यातल्या गाठी ज्या आहेत त्या सर्व मोडतील. येथे आपण मैद्याचा वापर मुळीच केलेला नाही आहे. यानंतर आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स काप करून घ्यायचे आहेत. मी येथे बदाम आणि अक्रोडचा वापर केलेला आहे. केक बेक करण्यासाठी या भांड्याला तेल लावून याला बटर पेपर लावून घेतलेला आहे. यानंतर बघू शकता 20 ते 25 मिनिटांनंतर आपले जे खजूर आहे अगदी मऊ असे भिजलेले आहे आणि आपलं जे दूध आहे तेही आता थंड झालेलं आहे. म्हणजे आपण याचं जे मिश्रण आहे ते मिक्सरमध्ये बारीक करू शकतो. छान मऊसूत अशी आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. येथे तुम्हाला गोड जर जास्त हवं असेल तर खजुराचं प्रमाण अजून वाढवू शकतात. या प्रमाणात छान मधुर असा केक तयार होतो. मऊसूत अशी पेस्ट तयार करून झाली आहे, ती एका भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. यानंतर ज्या वाटीने आपण साहित्य मोजलं त्याच वाटीने पाव वाटी तेल घेतलं आहे. तेल तुम्ही कुठलंही वापरू शकता. तेल आणि खजुराचं मिश्रण एकजीव करून घेतलं.
यानंतर यात 1 चमचा पाण्यामध्ये 1 पाऊच कॉफी यांचं मिश्रण घातलेलं आहे. कोरडे जे पीठ आणि साहित्य होतं तेही आपण हलक्या हाताने यात मिक्स करून घेणार आहोत. आवश्यकतेनुसार आपण यात दूध घालणार आहोत. बघू शकता मिश्रण अगदी घट्ट आहे. यात आपण पुन्हा थोडंसं दूध घालणार आहोत. आता जे वापरलेलं दूध आहे ते रूम टेम्परेचरचं आहे, म्हणजेच थंड आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला याप्रमाणे आपलं मिश्रण तयार होईल एवढं घट्ट ठेवायचं आहे. येथे आपण दूध जवळपास 1 ते 1.25 वाटी वापरलेलं आहे. तयार मिश्रण व्यवस्थित कडा वगैरे दाबून घेतलेले आहे. यानंतर काप केलेले ड्रायफ्रूट्स यात पसरून ठेवलेले आहेत. कढईमध्ये आपण हा केक तयार करणार आहोत. कढई मी 10 मिनिटे प्रीहीट करून घेतलेली होती. या केकला आपण मंद आचेवर 30 ते 40 मिनिटे बेक करून घेतला आहे. केक आपला छान बेक झालेला आहे. यानंतर याला पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. जवळपास एका तासानंतर हा केक छान थंड झालेला आहे. याच्या कडा सोडून घ्यायच्या आहेत. छान मऊ लुसलुशीत हेल्दी असा date cake आपला तयार झालेला आहे. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि या पद्धतीने असा खजूर केक एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.